नमस्कार, मी Uniplant Agri science या कंपनीत आलो आहे. माझं नाव आहे विकास रामप्रसाद कायंदे. तर मी आलो आहे शेतकऱ्याच्या बांधावर. शेतकऱ्यांचं नाव आहे बालाजी मुंडकर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. तर त्यांचा मोबाईल नंबर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9322757396.
बरं, तर आल्यानंतर तुम्ही हे झाडं कसे होते आणि काय होते हे जरा अल्प याच्यामध्ये सांगा.
पिवळे झाले होते सगळे.
हां,
मग ते आपण हे औषध वापरले, त्यामुळं तिथं
हां, हे असे दाखवा, हे समोर दाखवा.
व्यवस्थित झाली.
बरं, तर या झाडं पहिले यांची झाडं फुगत नव्हती, म्हणजे माल होता या झाडांना. माल असताना आम्ही निमेटोडचं औषध दिलं होतं. गणेश कृषी सेवा केंद्र इंदापूर या दुकानातून त्यांनी परचेस केलं होतं. परचेस केल्यानंतर या झाडांची ग्रोथही झाली आणि यांचा मालही फुगला आणि माल हार्वेस्टिंग होऊन गेला आहे. आता झाडांची ग्रोथ बघा, तुम्ही बघू शकता झाडांची ग्रोथही खूप छान झालेली आहे.
माल माल चांगला फुगतोय.
त्यानंतर त्यांचं म्हणणं आहे की आमच्या औषधं सोडल्यानंतर त्यांचा मालही चांगला फुगला आहे आणि निमॅटोडही चांगला नाश झाला आहे. तर त्यानंतर त्यांनी युनिमॅटो आणि युनिट्यूब सोडल्यानंतर त्यांनी 4 दिवसांनी युनिट्यूब सोडलं आहे. तर युनिट्यूब सोडल्यानंतर पांढऱ्या मुळ्यामध्ये ग्रोथही झाली आणि त्यांचा निमॅटोड पूर्णपणे नाश झाला आहे. आपण निमॅटोडचं हे पण बघू शकतो, मुळ्या पण बघू शकतो या ठिकाणी. हे बघा शेतकरी मित्रांनो, मला हे सांगायचं आहे की कमी खर्चामध्ये चांगलं आहे. हे बघा, एवढे मोठे झाडांची ग्रोथ झालेली आहे. यांनी आत्तापर्यंत 2 ते 3 वेळेस युनिमॅटो युनिप्लांटचं वापरून झालं आहे. त्यानंतर ही मुळी बघू शकता आणि झाडांची ग्रोथ बघू शकता. तर मला हेच सांगायचं आहे शेतकरी मित्रांनो की तुमच्यासाठी आम्ही जो व्हिडिओ बनवतो आहे हा एक अतिशय सुंदर आणि चांगला व्हिडिओ आहे. तर तुम्ही नक्कीच या औषधाचा उपयोग करावा असं मला अपेक्षा आहे. तर हे दोन औषधी आहे, युनिमॅटो युनिवेट हे कॉम्बो आहे. त्यानंतर आम्ही 4 दिवसांनी युनिडिप हे औषध सोडायचं सांगतोय. हे औषध सोडल्यानंतर झाडांची अशी ग्रोथ होते. तर त्यानंतर शेतकऱ्यांनी नक्कीच याचा फायदा घ्यावा.